नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Hindu संघटनांची बदनामी करणाऱ्यावर कारवाई करा, तहसीलदार Digras यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या संघटनेची बदनामी करणाऱ्यावर कारवाई व्हावी याकरिता मुख्यमंत्री यांना तहसीलदार Digras यांच्या मार्फत हिंदू संघटनांनी निवेदन दिले. Digras येथील शेतकरी तसेच गोवंश पालकांची जनावरे पकडून पोलीस स्टेशनला जमा करून त्रास दिला जात असल्याबाबत व त्यामुळे Digras येथील बैल बाजार बंद करण्यात असल्याबाबत खोटी व बेकायदेशीर माहिती पसरवण्यात जात आहे. त्यामुळे समाजामध्ये सेवाभावी असलेल्या संघटनेबद्दल चुकीची माहिती दिल्या जात असल्याचे निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे गोवंश कत्तल करणारे व्यापारी, व्यावसायिक यांच्यावर योग्य कारवाई करण्याची मागणी निवेदनातून केली आहे. पालकमंत्री नामदार संजय राठोड, जिल्हाधिकारी यवतमाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, पोलीस निरीक्षक Digras यांना सुद्धा निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या आहे.
काल Digras येथे माननीय तहसीलदार साहेब यांना दिग्रसमधील मुस्लिम कुरेशी समाज यांनी एक निवेदन दिलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला वर्तमानपत्र, सोशल मीडिया याच्यातून मिळाली आणि त्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की दिग्रसमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांचे कार्यकर्ते व स्वयंसेवक हे नाहक त्रास देऊन आणि कोणतीही कायद्याचे पालन न करता त्यांच्यावर कारवाई करत आहे आणि कायदा हातात घेऊन त्यांना त्रास देत आहे. वास्तविकतः हे बाब पूर्णपणे खोटी आहे. यामध्ये अशी कोणतेही तथ्य नाही. ज्या ठिकाणी हे लोक आहेत, यांचा जो व्यवसाय पारंपरिक चालू आलेला आहे तो व्यवसाय म्हणजे गोवंश हत्या करणे, हा कुठेतरी शासनाने निर्बंध आणून बंद झालेला आहे. तर या लोकांना कुठेतरी आर्थिक स्रोत त्यांचे बंद झाल्यामुळे आज समाजाची दिशाभूल करून आणि काही समाजातील असे घटक आहेत जे अशिक्षित आहेत त्यांना चुकीचे माहिती देऊन त्यांना सोबत घेऊन हे चुकीचे निवेदन मान्य तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. आणि या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांची बदनामी करण्याचा तिथे प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे या गोष्टीमध्ये जे सहभागी आहेत त्या सहभागी असे गोवंश हत्या करणारे आणि ज्यांच्यावर यांची रोजीरोटी आहे अशा लोकांचा आर्थिक स्रोत काय आहे हे शोधण्याकरिता आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. तसेच या ठिकाणी आमच्या संघटनेची जी बदनामी करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या बाबीचा आम्ही कायदेशीर मार्गाने विरोध सुद्धा करू. त्यामुळं आज या ठिकाणी एकत्र येऊन आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे की अशा जे काही तुम्हाला निवेदन दिलेले आहे व त्या निवेदनामध्ये जी खोटी माहिती दिलेली आहे त्या खोट्या बातमीचा तुम्ही स्रोतचा शोध घ्या आणि अशा लोकांचा शोध घ्या की ज्यांनी या गोष्टीच्या मागे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या जे लोक आहेत, हे समाजामध्ये गोवंश हत्या करत होते, ज्यांची आज दुकान बंद झालेले आहेत, त्यांचा आर्थिक स्रोत काय हे शोधण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. वास्तविक पाहता काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनानेच जनावरांवर रोग आल्यामुळे एक बाजार त्यांचा बंद करण्यात आलेला होता. परंतु त्या गोष्टीची चुकीची बातमी समाजामध्ये पसरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांची बदनामी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मान्य तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन इथे दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की अशा समाजविघातक माहिती देणाऱ्या व खोटी बातमी पसरवणाऱ्या लोकांवर त्यांनी कठोर कारवाई करावी आणि त्यांना असलेल्या आर्थिक स्रोताची त्यांनी शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी.
वकील साहेब, एक मिनिट. त्या दिवशी जे निवेदन देण्यात आलं कुरेशी समाजातर्फे, त्यांनी त्या निवेदनामध्ये आणि आम्हाला सुद्धा असं सांगितलं की आमचा या कायद्याला विरोध नाही, गोवंश हत्या बंदी करेल, परंतु गो रक्षक त्यांना रस्त्यामध्ये अडवून एक प्रशासनाचा अधिकार स्वतः हातात घेतात, प्रशासनाला सोबत न घेता प्रशासनाचा स्वतः अधिकार घेतात आणि त्यांना त्रास देतात.
हो. हो.
याबद्दल?
वास्तविक पाहता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो, विश्व हिंदू परिषद असो की बजरंग दल असो, हे संघटन कधीही कायद्याच्या बाहेर जाऊन काम करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या तरतुदीनुसारच ते कारवाई करत असतात. आणि तसं जर कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांनी केली असती तर त्यांनी तशी फिर्याद मान्य पोलीस स्टेशनला त्यांनी दिली असती. आतापर्यंतच्या आमच्या संघटनेच्या पैकी कोणत्याही कार्यकर्त्यावर अशी एकही फिर्यादाची नोंद नाही किंवा आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्वतःहून अशी कोणती फिर्याद दिलेली नाही की ह्या या व्यक्तीने गोवंश कत्तल केलेली आहे. मग त्या ठिकाणी आमच्या संघटनेची बदनामी करण्याचा इथे प्रयत्न होत आहे. जर तसं काही असतं तर त्यांनी रेकॉर्डवर तसं दिलं असतं. मान्य तहसीलदार साहेबांना त्यांना एक त्यांनी दिलेल्या रिपोर्टची कॉपी दिली असती किंवा या ठिकाणी फिर्यादी म्हणून बजरंग दलचा हे कार्यकर्ता आहे, विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता आहे किंवा संघाचा कार्यकर्ता आहे, तशी फिर्याद सुद्धा दिलेली नाही. किंवा आमच्या संघटनेच्या वतीने कोणत्याही कार्यकर्त्याने स्वतःहून हा व्यक्ती गोवंश कत्तल करीत आहे अशी फिर्याद सुद्धा दिलेली नाही. त्यामुळे या गोष्टीमध्ये कुठलंही तथ्य नाही.
आणि दुसरा एक त्यांनी असा आरोप केला की जे आपलं कपिला गोरक्षण आहे, त्या गोरक्षणामधून जनावरांची अवैधरित्या भरपूर जनावरांची विक्री केलेली आहे आणि त्याचा कुठेही रेकॉर्ड नाही.
हो. त्यांनी ज्या ज्या लोकांचा या गोष्टीला आक्षेप आहे त्यांनी स्वतः गोरक्षणमध्ये यावं. आम्ही त्यांना विरोध करणार नाही. ते जर आले तर त्यांचं स्वागतच आहे. त्यांनी स्वतः रेकॉर्ड चेक करावा आणि त्यांनी निवेदन दिल्यानुसार त्यांनी मान्य तहसीलदार साहेबांच्या मार्फत चौकशी करावी की खरंच इथे किती जनावर आधी होती, आता आहे, किती विकलेली आहे, किती ताब्यात आहे, कोणत्या परिस्थितीत आहे. कारण ते सगळ्यांना अधिकार आहे, ते येऊन पाहू शकतात. त्यांना सुद्धा यांच्या तुमच्या माध्यमातून मी हेच सांगेल की त्यांना जर कोणत्या गोष्टी शंका असेल तर कायदेशीर मार्गाने त्यांनी तिथे येऊन त्या गोष्टी चौकशी करावी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.